कोल्हापुरी जोक्स जोक्स विनोद. डॉक्टर आणि कोल्हापूरचा पेशंट यांच्यात संवाद सुरू होता. डॉक्टर, काय हो, तुमच्या कोल्हापुरात तांबडा आणि पांढरा हे दोन प्रकारच का असतात? पेशंट, त्याचं काय आहे, आमच्या कोल्हापुरात कुठली पण गोष्ट मुळापासनं करतात. रस्सा पण कसा पांढरा भिनला पाहिजे. आपल्या शरीरात दोन प्रकारच्या पेशी असतात, तांबड्या आणि पांढऱ्या. म्हणून तांबड्या पेशींना तांबडा रस्सा, पांढऱ्या पेशींना पांढरा रस्सा. एक आजी सिनेमा बघायला गेली. प्रत्येक पंधरा मिनिटांनी ती आजी कोल्ड्रिंकच्या बाटलीला तोंड लावून खाली ठेवत होती. जवळ असलेला मंग्या हे पाहत होता आणि त्याला राग आला. त्याने बाटली घेतली आणि एका दमात संपवत ॲटिट्यूडमध्ये बोलला, आजी, असं पितात कोल्ड्रिंक्स? आजी, पण बाळा, तुला कोणी सांगितलं मी कोल्ड्रिंक पित होते? मी तर त्या बाटलीत पान थुकत होती.